मित्र हो आज मी माझ्या आयुष्याची चित्रकथा सांगणार आहे मला नक्की आठवत नाही पण साधारण वयाच्या चौदाव्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या शरीरात उलथापालत होत होती आणि मनात एक अनामिक ओढ दाटून लागली स्वप्नात मला कोणीतरी येऊन चुरगळून जायचा ते क्षणिक सुख मला जागेपणी यावे असे मनोमनी वाटू लागले मी आतून चेतवू लागले दिवसा रात्री उरात काहूर माजू लागले माझं नटणं मुरडणं आरशात पाहणं वाढू लागले कोणीतरी मला खुणावत आहे असा सारखा भास व्हायचा कुणीतरी मला साथ घालत आहे सारखे वाटायचे रात्री पुन्हा कुणीतरी आडदांड पुरुष येऊन शरीराचा चोळामोळा करायचा आता हे रात्रीचे चार पाच दिवसातून एकदा तरी व्हायचे हेच सुख मी शोधत होते आज ते अवचित ओंजळीत मोती पडावेत मलाही ते हवे हवे वाटायचे हे अनामिक सुख खरेच हाती गवसेल का माझी नजर या सुखाच्या शोधात भटकत असायची कोण हे स्वर्गसुख आपल्या ओंजळीत टाकेल बरं माझा शोध सुरू झाला आणि शेजारी माझ्या शे घराशेजारी संजय मला गवसला जी स्त्री या धनाच्या शोधात आपले आखे आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या चौदाव्या वर्षी मिळाले खरं तर मी खूप भाग्यवान कधी मी त्यांच्या मिठीत सामावले मलाच कळले नाही शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कुणी नसायचं मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलावू लागले संजय हा असा पुरुष ज्याने मला तृप्त केलं ऐन यौवनाच्या सुरुवातीला हा अमूल्य ठेवा संजयने मला बहाल केला होता ज्याने मला हे सारं दिले तो माझा संजय केवळ सुखच नाही सुखाची बरसात केली त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा चोळामोळा केला ज्यासाठी मानसाचा जन्म असतो ते मला अलगद मिळत होते कितीतरी वेळा उपभोग घ्यावा या स्वर्गीय सुखाचा किती जपावे असं सारखं वाटायचं हे गवसलेले मोती मी उंजळीत पाहत होते मला ते रोज हवे वाटू लागले पण कुठे मिठाचा खडा पडला अन नको त्या अवस्थेत आम्ही रंगे हात सापडलो शेजारीच राहत असलेल्या अरुणने मला नि संजयला नग्न पाहिले तृप्तीचा ढेकर येण्याआधीच भरलेले ताट पुढ्यातून कुणी काढून घ्यावे नी जेवण करणारा हिरमुसला व्हावा असे माझे झाले होते आता आईला माहिती झाले तर या शंकेने माझी अख्खी रात्र गेली कारण माझी आई संस्कारित पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे उडत जातात तेच कळत नाही आता मला पुरुषाची सवयच लागली होती कामपुरती हेच माझे व्यसन झाले होते संजयच्या विरहाने मी असह्य झाले मला तो कधी भेटतो म्हणून मी आसूसलेली होते मग असाच संजयचा निरोप आला ओढ्यावर भेट मी धुनं घेऊन एकटी जायची तो मला कवेत घेऊन मनसोक्त बिलगायचा शरीराचा चोळामोळा करून तो, तो निघून जायचा पुन्हा दुसऱ्या दिवशी भेट व्हायची मला तर मिलनाचे वेडच लागले होते आणि संजयला माझे व्यसन तो मला फार आवडायचा त्याच्यासारखा दुसरा पुरुष मी पाहिला नाही नंतर असंख्य येऊन गेले पण संजयची सर कुणालाच आली नाही तो पहिला पुरुष ज्याने माझे कौमार्य लुटले पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात चोरून मी संजयला भेटायला जायची तो बोलावील, तेथे माझी जाण्याची तयारी असायची त्याच्याकडून लुटावं असं वाटायचं तो मजसाठी असूसलेला असायचा मलाही तेच हवे होते दिवस आनंदात जात होते अगदी कापुरासारखे भरभर उडून जात होते माझी भूक वाढली होती सारखं एकच पदार्थ खाऊन वीट यावा त्याची सिसाटी यावी तसंच संजयबद्दल वाटू लागले मी दुसरा चेहरा शोधू लागले माझा कामयानी शोध सुरू झाला नजर पुन्हा कुणाला तरी शोधू लागली मला दुसरा संजय हवा होता राजा ययाती मला माझ्यात दिसू लागला मी कामातूर झाले बेचैन झाले संजयच्या संगतीत पाच सहा वर्षं कशी गेली ते कळलंच नाही गेली ती सारी वर्षं मस्तीत गेली होती अशाच वेळी आमच्या शेजारी राहुल नावाचा सोळा सतरा वयाचा तरुण पाहुणा म्हणून राहायला आला होता वयाने एक दोन वर्षे लहान होता पण मला तो आवडू लागला त्याचा राजबिंडा चेहरा मला हवाहवासा वाटू लागला त्याचे येणे आमच्याकडे सुरू झाले ओळख वाढली परिचय दृढ झाला एकट्या दिवशी घरात कुणीच नव्हते राहुलने मला विचारले तू मला आवडतेस मी त्याला तसंच म्हटलं त्याने मला मिठीत घेतलं आह अशी उबदार मिठी घरात कुणाची नव्हती कपड्यांची बंधनं सैल झाली अवचित सुखाची पुन्हा बरसात झाली आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला ओंजळीत मोत्यांची बरसात होऊ लागली किती मोती वेचावे मी हरवून जायची राहुल दुसरा पुरुष मला सुख बहाल करणारा संजयपेक्षा तो सरस वाटू लागला आयुष्याच्या जोडीदार असाच हवा म्हणून वाटू लागला पण याची कुणकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली मला राहुलने एक छानसे ग्रीटिंग आणले होते ते तिच्या हाती पडले पण तिला आमची ही रासलीला मान्य होती बरे झाले नाहीतर राहुल पण हातचा गेला असता मी त्याला नाही सोडू इच्छित राहुल बरोबर लग्न करावे असे सारखे वाटायचे पण तो उपभोगून झाला होता मला जुन्यात जास्त रस नाही रोज नवे हवे कधी राहुल कधी संजय ते सांगतील तेथे माझी जायची तयारी असायची मी आईला काहीही थाप मारून बाहेर पडत असायची मला हवे ते पदरात पाडून घ्यायची दिवस कापुरासारखे भरभर उडून गेले मी दहावी पास झाले कॉलेजात जाऊ लागले कॉलेजात जाऊ लागले येथे माझ्या सौंदर्याची खूपच चाहते होते या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागले येथे एक नवा सबंगडी भेटला राजा दिसायला काही खास नाही पण मला तो हवाहवासा वाटू लागला मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेतस्थळ जणू मनात वाटायचं राहुल आला तर काय मजा येईल संजयने तरी यावे पण काही हाती आले नाही मी कामसुखाला चटावलेली नवयुवती एक दिवस राजाने मला मिठीत घेतले पण कुणी येईल म्हणून मी मिठी सोडवली त्याचा तो पुरुषी स्पर्श मला वेडावून गेला मग दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं राजा हीच संधी पाहत होता तो लगेचच घरी आला आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आले आता डोळ्यात फक्त नी फक्त राजा येत होता राजा माझ्या दिसण्यावर राज करणारा तिसरा पुरुष तीन जण आयुष्यात आले तिघांनी भरभरून दिले कदाचित ती त्यांची पण गरज असेल पण संजय माझं पहिलं प्रेम तो मला विसरू शकला नाही तो मामाकडे कधी कॉलेजमध्ये गुपचूप भेटायला यायचा तो बोलला तरी बरे वाटायचे पण भेटीत तृप्ती नसायची काहीतरी हरवल्यासारखे वाटायचे त्याने मिठीत घ्यावे थोडे सुरगळावे आणि तो क्षण आठवत झोपी जावे माझी त्याच्याबरोबर कुठे पण यायची तयारी असायची एक दिवस त्याने मला एकांतात एक जंगलात नेले होते आयुष्याचे सोने केले होते कसे दोन वर्ष गेले मला कळलेच नाही आता मी परीक्षा देऊन घरी आले आणि पुन्हा संजय निमी एकांतात कधी ओढ्यावर तर कधी गुरांच्या गोठ्यात तर कधी नानांच्या मोकळ्या घरात बस संजय निमी जगात कुणीच नाही असे वाटायचे घरी आईला कुणकुण लागली पण मोजपत्ता उलट केला तो संजयच माझ्या मागे लागला आहे मी त्याला भावसुद्धा देत नाही पण तरीसुद्धा मी आईचा डोळा चुकवून कधीतरी स्वर्गीय सुख पदरात पाडून घ्यायची आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली मुले पाहून जात होती मी मनातून घाबरून गेले आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शरीर संबंधाची कल्पना आली तर मस्ती केली पण ज्याच्यासाठी हे राखायचं असतं त्याला हे पहिले पण अनुभवायला नाही मिळणार तो या गोष्टीपासून दूर राहील पुरुष या बाबतीत खूपच हळवे असतात आपली बायको फक्त नि फक्त कायमची आपली हवी ती जर दुसऱ्याची क्षणभराची जरी झाली तर ते आपल्या बायकोला मनापासून कधीच स्वीकारत नाहीत आयुष्यभर ते बरोबर त्या स्त्रीबरोबर नफरत करतात कोणत्याही क्षणी ते तिला माफ करीत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाची पारखी राहते अनंत कल्पनाने मनात माझ्या काहूर माजले पण वासना कुणाला कधीच स्वस्त बसू देत नाही माझंही तसेच झाले होते मला दुःख वाटते ते संजय राहुल राजा सारेच माझे सुखाचे सोबती सोडून जावे लागणार होते ते आले की सुखाची बरसात करायचे आणि जी वेळ येऊ नये असे वाटायचं ती वेळ आली माझं लग्न एका सर्वसाधारण दिसायला असणाऱ्या तरुणाबरोबर जमले मला तो कोणताही बाबतीत आवडत नव्हता पण सरकारी नोकरी होती एवढीच एक जमेची बाजू मी दिसायला चांगला ना चांगला रूप माझ्यापेक्षा सर्वसाधारण मी म्हणजे सौंदर्या मी म्हणजे तारुण्य मी म्हणजे बहार तो म्हणजे नुसता बोर असो आईने ठरविले म्हणून गुमान इतर मुलींसारखी मी गुमान मान तुकवली झालं एकदाचं लग्न मुलगा खुश होता त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती आता वेळ आली मधुचंद्राची तो फारच बेचैन होता दिवे मंद झाले बोलता बोलता तो जवळ आला पण मला हे बिल्कुल नवीन नव्हते तो खूप भावनिक झाला मी हे सुख उपभोगले होते नवीन ते काय कपडे उतरले गेले मनाची दार उघडली गेली श्वासात श्वास मिसळून गेले हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले मी विचार करू लागले आपण हे सारे अगोदर मिळवून काय मिळवले आज हे मिळणारच होतं दोन दिवसात मी माहेरी आले विचारात गढून गेले मनात वादळ तयार झाले संजय राहुल मागे पडले राजा मागे पडला पुन्हा सासरी आले रात्री नवऱ्याने मिठीत घेतले तो स्वतःला स्वा सावरू शकला नाही त्याने सुख उभ भोगले मला मात्र ते घेता आले नाही माझ्याकडून नकळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता कदाचित तो नाराज झाला असावा पण जे मी मिळवले ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा त्यांच्या बाबतीत खूपच उशीर झाला होता मी संजयला विसरू शकत नव्हते राहुल तर यारच होता राजा अवचित सापडलेले धन होते हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे नवरा नोकरीनिमित्त बाहेर असायचा मला ते गतकाळातले क्षण हवे होते तो राहुल संजय राजा जे अमूल्य क्षण दिले ते जुंपायचे होते नवरा फक्त नावाने पुरता होता मी मंगळसूत्र फक्त नावापुरते बांधले होते खरे हक्कदार वेगळी माणसं होती मी ऐकले आहे जो पुरुष एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेने विवस्त्र पाहतो आपला तो जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आपला आणि आपलाच राहतो मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय नंतर मला ज्याने नख शिखांत विवस्त्र पाहिली तो राहुल हे दोन पुरुष मी कधीच विसरू शकणार नाही घरी एकटी असायची कंटाळा यायचा पण जवळ गोड आठवणी होत्या त्यासोबत करायच्या नवरा दूरदेशी नाही तर त्याला आठवण्यासारखं त्याकडे काय होतं कधीतरी त्याने मला एकदा विचारलं होतं तू कुणासोबत जोडली गेली होतीस का पण मी त्याला त्याचीच शपथ घेऊन निरुत्तर केले पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिले मी लुटलेली स्त्री आहे आता नवऱ्याच्या मनातून मी पार उतरली होती कारण मी होतेच तशी मला बाहेरची सवय होती नवीन तेवत मला रस होता रोज नवं हवं असे वाटे पण ते आता वरील होत चालले होते मला संजय राहुल कधी भेटतात असे झाले होते मी माहेरी जायला नेहमी आतुर असते तेथे संजय माझी वाट पाहायचा मी गेले की तोही मला एकदा तरी मिठीत घेतोच घेतो ही दौलत मला सहा सात महिने पुरायची अधूनमधून राहुल पण यायचा मी तृप्त व्हायची नवऱ्याला माझा दाट संशय यायचा पण तो बोलत नसायचा मला आठवत नाही त्याने कधी मला मनापासून जवळ घेतले आहे तो जवळ यायचा फक्त मला ओरबडून घ्यायला बाकी सारे पुरुष सारखेच राहुल काय नि संजय काय फक्त त्यांना स्त्रिया फक्त उपभोग घ्यावा म्हणून हवे असतात बाकी काही नाही प्रेम हे गोंडस नाव त्या सगळ्याच प्रकरणाचा दिले की झाले तसा नवरा मला कोणत्याही बाजूने आवडत नव्हता आईने ठरवले म्हणून लग्न केले आज सहा महिने उलटून गेले पण ना राहुल ना संजय ना राजा ना नवरा जवळ आला होता नवऱ्याने माझ्यावर बहिष्कार टाकला होता या सहा महिन्यांनी संजयचे लग्न झालं होतं राहुल कुठेतरी नोकरीला दूर गेला होता मी तडफडत होते राजाची भेट ना गाठ मला कुणीही हवा होता नवरासुद्धा पण तो ढुंकूनही बघत नव्हता मला त्यांचा प्रचंड राग येऊ लागला मी त्यावर खोटे नाटे आरोप करू लागले मला संशयाने घेरले मी त्याबरोबर वाद घालू लागले नवरा आता माझ्याकडे व घरीही लक्ष देत नव्हता मी एकटी पडले होते मी आसूसलेले होते कधी राहुलचा फोन येई फक्त आश्वासन मिळे लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले पण वरवर मनात कालव होत होती मी नवीन नाते जोडून पाहत होते पण अडचणी नव्याची येत होती भूक होती ताट होते जेवण होते पण उपभोग घेता येत नव्हते नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते मला राहुलचा फोन आला तो भेटायला येणार होता वेळ ठरली दिवस ठरला आज बऱ्याच दिवसांनी मला दिलाचा दिलबर भेटणार होता नवरा कामावर निघून गेला मी बाहेर पडले दिवसभर राहुलच्या मिठीत विसावले वाटत होतं दिवस मावळूच नये संध्याकाळी मी लगबगीने घरी आले नवरा वाट पाहत असेल असे वाटले पण दारावर त्याचं कुलूप होतं घरात गेले भरभर कपडे बदलले नवरा येण्याच्या आत काही झालेच नाही असं केलं पण नवरा आलाच नाही मी खूपच उशिरापर्यंत वाट पाहिली सकाळी तरी येईल पण सारे व्यर्थ चार पाच दिवसांनी एक पत्र हाती आले मला शोधू नकोस आता मी कधीच घरी येणार नाही काल मी तुला तुझ्या मित्राबरोबर पाहिले असो पण तुझ्या वाईट कृत्यांची शिक्षा मी का भोगावी म्हणून दूर निघून जात आहे म्हणजे मी मरणार नाही तर मोकळ्या दुनियेत फिरणार मी गर्द काळ्या डोहात एकटीच असल्याचा भास झाला कुठे जाऊ कुठे राहू प्रश्न भयानक होते मी इतका खोल विचार केव्हाच केला नव्हता घाई घाईत राहुलला फोन केला आपण लग्न करू त्याने असे काही उत्तर दिले की कानात कुणीतरी लाभा राहुल ओतावा असं वाटलं राजाला फोन लावला त्याला सर्वच सांगितले पण तो म्हणाला अग प्रेम वगैरे काही नव्हतं ती फक्त मजा होती आणि फोन ठेवला संजयचे लग्न झाले होते माझ्या समोर फक्त अंधार होता वाटा रुसल्याच होत्या आईला काय सांगू वडिलांना काय उत्तर देऊ अनेक प्रश्न उत्तर काहीच नव्हते क्षणभंगूर सुखासाठी मी खरं सुख हरवून बसले होते आता काय उपयोग नव्हता वाईट कर्म माणसाला खोल दरीत नेते आणि आपलाच कपाळ मोक्ष करते मी आज छोट्या सुखासाठी मोठं सुख गमावले होते